आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये आहेत ना, बऱ्याच गोष्टी म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या ट्रान्सपरन्सी ठेवली जाते, की आपण कशा पद्धतीने ट्रेड अनालिसिस करतोय, आपण कशा पद्धतीने सेटअप अनालिसिस करतोय आणि ते कशा पद्धतीने आपण जो आहे ना ऑब्झर्वेशन बनवायला पाहिजे. आणि आपण एक अनालिसिस करतो मल्टिपल टाइम फ्रेम्समध्ये. ओके, आपण एक अनालिसिस करतो मल्टिपल टाइम फ्रेममध्ये सेम स्ट्रॅटेजीनुसार. ओके, सेम स्ट्रॅटेजीनुसार आपण मल्टिपल टाइम फ्रेममध्ये अनालिसिस करतो आणि एक अंदाज घेतो की हा जो नेमका जो काही ट्रेंड सुरू आहे तो एक्झॅक्ट कुठल्या दिशेला जाण्याच्या प्रयत्नात आहे. हे पण एक आपण तिथे ऑब्झर्वेशन बनवतो. सो प्रयत्न करा की कन्सिस्टन्सी बेसिसवरती लाईव्ह स्ट्रीम जी आहे ना ती जॉईन करू शका. ओके, आणि त्याच्यासाठी सबस्क्राईब पण करायचंय, म्हणजे मी जेव्हा जेव्हा जॉय लाईव्ह येईन तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि बाकीच्या पण ज्या काही एज्युकेशनल पर्पज रिलेटेड काही व्हिडिओज वगैरे पण येतील ना त्याही तुम्हाला समजतील. म्हणजे ना खरंच शिकायचंय तेही मराठीमध्ये. ओके, तेही मराठीमध्ये सरळ सोप्या भाषेत क्रिप्टोबद्दल म्हणा, गोल्डबद्दल म्हणा, मल्टिपल कॉइन्सचे अनालिसिस म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकता येतील. सो जर तयार असाल तर लाईक करायचे, स्ट्रीमला कन्सिस्टन्सी बेसिसवरती यायचे. माझे टायमिंग्स वरती हायलाईट होत आहेत. मी डेली दुपारी साडेबारा आणि संध्याकाळी सहा वाजता लाईव्ह असते. So please note my timing. Okay.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणती माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये.